आज आपण एकापेक्षा एक सुंदर, छान आणि अगदी नवीन उखाणे बघणार आहोत. वसंत ऋतूत कोकिळा गाणे गातात, वसंत ऋतूत कोकिळा गाणे गातात, रावांच्या सहवासात दिवस आनंदात जातात. वृंदावनी कोणी बाई तुळस लावली, वृंदावनी कोणी बाई तुळस लावली, रावांच्या संसारात आहे शीतल सावली. विवाहाला अग्निनारायणाची असते साक्ष, विवाहाला अग्निनारायणाची असते साक्ष, रावांच्या संसारात मी सदैव दक्ष. शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडतात माथी, शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडतात माथी, राव माझे जीवनसाथी. शुभ्र फुलांच्या मखमलीवर शुभमंगल झाले, शुभ्र फुलांच्या मखमलीवर शुभमंगल झाले, रावांची मी छाया होऊन सप्तपदी चालले. पंजाबचे छोले भटुरे, महाराष्ट्राचं पिठलं भाकर, पंजाबचे छोले भटुरे, महाराष्ट्राचं पिठलं भाकर, आमच्या आईचं बोलणं म्हणजे नुसतं साखर. सनईच्या सुरात चौघडा घुमला दारी, सनईच्या सुरात चौघडा घुमला दारी, रावांच्या रूपात मिळाला हक्काचा कुणीतरी. साखरपुडा झाला, लागली गाली हळद, साखरपुडा झाला, लागली गाली हळद, रावांच्या प्रेमामुळे मेहंदीचा चढला रंग गडद. सोलापूरची चटणी कृष्णकाठाचे आणले वांगे, सोलापूरची चटणी कृष्णकाठाचे आणले वांगे, रावांच्या सोबत जीवन माझा रंगे. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितला गीतेचा सार, ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितला गीतेचा सार, रावांचं नाव घेऊन करते तुम्हाला नमस्कार. कृष्ण म्हणाला राधेला जरा गालात हास, कृष्ण म्हणाला राधेला जरा गालात हास, राणीचं नाव घेतो तुमच्यासाठी खास. सोन्याची सायकल चांदीचं शीट, सोन्याचं सायकल चांदीचं शीट, चलग राणी डबल शीट. नात्याच्या रेशमी बंधनात डाव नवा रंगतो, नात्याच्या रेशमी बंधनात डाव नवा रंगतो, राणीला आज मंगळसूत्र बांधतो. इथून तिथून पेरला लसूण, इथून तिथून पेरला लसूण, राणीचं नाव घेतो खुर्चीवर बसून. रूप तिचं गोड, नजर तिची पारखी, रूप तिचं गोड, नजर तिची पारखी, शोधूनही नाही सापडणार माझ्या राणीसारखी. जर ही सुंदर उखाणे तुम्हाला आवडले असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन पण क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.